नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरुड पुराण यातील अध्याय दुसरा हा पाहणार आहोत. तर अध्याय दुसरा यामध्ये मृत्यूनंतर मानवाचा जो काही 12 महिन्याचा प्रवास आहे तो प्रवास करते वेळेस यममार्गामध्ये त्याला कोणकोणती शहरे लागतात, त्या आत्म्याला कोणकोणता त्रास सहन करावा लागतो किंवा मग या प्रवासामध्ये कोणकोणती शहरे लागतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत.
गरुड पुराण अध्याय दुसरा. गरुडजी म्हणाले की हे केशवा, यमलोकाकडे जाणारा मार्ग किती वेदनादायक आहे. पापी तिथे कसे जातात ते मला आपण सविस्तरपणे सांगावे. तेव्हा भगवान श्रीहरी म्हणाले की हे गरुडा, मी तुम्हाला यमाच्या मार्गाबद्दल सांगत आहे, जो प्रचंड दुःख देणारा आहे. तू माझा परमभक्त असलास तरी ते ऐकून तू सुद्धा थरथर कापू लागशील. यमराजाच्या मार्गावर प्राणी विश्रांती घेऊ शकेल अशी झाडांची एकही सावली नाही. यममार्गाच्या त्या मार्गावर त्याचे प्राण वाचवण्यासाठी अन्न, जल वगैरे काहीही नाही. अरे पक्षी, तिथे कुठेही पाणी दिसत नाही जे त्या अत्यंत तहानलेल्या प्राण्याला पिता येईल. तिथे 12 सूर्य प्रलयाच्या वेळेप्रमाणे चकाकत राहतो. त्या मार्गावर जाणाऱ्या पापी व्यक्तीला कधी बर्फाळ वारे त्रास देतात, तर कधी काट्याच्या टोचण्याचा त्रास होतो, तर कधी अत्यंत विषारी साप चावतात. त्या पापी देहाला कुठेतरी सिंह, वाघ आणि भयंकर कुत्रे खातात, कुठे विंचू चावतात आणि कुठे आगीत जाळतात. मग तो असिपत्रवन नावाच्या महान आणि भयानक नरकात पोहोचतो, ज्याची व्याप्ती 2000 योजने इतकी आहे असं म्हटलं जातं. त्या जंगलात कावळे, घुबड, वानर, विशेष पक्षी, गिधाडे, कोल्हे आणि तीतर यांचा समावेश आहे. आजूबाजूला जंगलामध्ये आग लागलेली आहे. त्या जंगलात असिपत्राच्या पानांनी त्या प्राण्याचे तुकडे तुकडे होतात. कधी तो आंधळ्या विहिरीत पडतो, कधी तो उंच डोंगरावरून खाली पडतो, तर कधी तो चाकूच्या धारेवरती चालतो, तर कधी तो खिळ्यांवरती चालतो, कधी तो अंधारात पडतो, कधी तो भयभीत भीती निर्माण करणाऱ्या पाण्याच्या डोहामध्ये पडतो, तर तो कधी पापी आत्मा जळूनी भरलेल्या चिखलात पडतो.
तर कधी तो जळत्या चिखलामध्ये पडतो. त्या आत्म्याला भयंकर अशा यातना सहन कराव्या लागतात. त्याला कधी गरम वाळूनी भरलेल्या तर कधी जळत्या तांब्याच्या रंगाच्या वाटेने, कधी अंगाऱ्याच्या ढिगाऱ्याने तर कधी भरपूर धुराने भरलेल्या वाटेवरती सतत चालावे लागते. कुठेतरी अंगारांचा वर्षाव होतो, कुठे विजांसह दगडांचा वर्षाव होतो, तर काही ठिकाणी रक्तांचा वर्षाव होतो, कुठेतरी शस्त्रांचा वर्षाव होतो, तर कुठे गरम पाण्याचा वर्षाव होतो. काही ठिकाणी खाऱ्या चिखलाचा पाऊस पडतो, तर काही ठिकाणी यममार्गावरती खोल खड्डा असतो. काही ठिकाणी पर्वत शिखरावर चढून जावं लागतं, तर काही ठिकाणी गुहांमध्ये प्रवेश करावा लागतो. असा भयंकर नरक यातना घडवणारा हा प्रवास आहे. वाटेत काही ठिकाणी दाट अंधार आहे, काही ठिकाणी चढणे कठीण असलेले खडक आहेत, तर काही ठिकाणी पू, रक्त आणि विष्ठेने भरलेले तलाव आहेत. यमराजाकडे जाणाऱ्या मार्गाच्या मध्यभागी अत्यंत भयानक आणि भयानक अशी वैतरणी नदी वाहते. ते पाहणे वेदनादायक आहे का? यात काही आश्चर्य आहे का? ज्याचे बोलणेच भीती निर्माण करून जाते असा तो भयंकर मार्ग आहे. ते 100 योजने रुंद आहे. त्यात पू आणि रक्त सतत वाहत राहते. काठ हाडांच्या गटांनी भरलेले असतात, म्हणजेच त्याच्या काठावरती असंख्य असे हाडांचे ढीग आहेत. रक्तामासाच्या मातीची ती नदी दुःखाने पार करायची आहे. ती नदी म्हणजेच वैतरणी नदी. ही नदी जी अथांग खोल आहे आणि पापी लोकांनी मोठ्या वेदना देऊन ओलांडली जाते. ती दुर्गम आहे कारण ती केसासारख्या थव्यांनी भरलेली आहे. हे प्रचंड मगरीचे निवासस्थान आहे आणि शेकडो प्रजातीच्या भयंकर पक्ष्यांनी व्यापलेले आहे. हे गरुडा, पापी देहाला येताना पाहून ही नदी ज्वाळा आणि धुरांनी भरते आणि कढईत ठेवलेल्या तुपाप्रमाणे उकळू लागते. त्या नदीला सर्वत्र सुईसारखे तोंड असलेले भयानक कीटकांचा त्रास आहे. त्याच्या भोवती प्रचंड गिधाडे आणि कावळे आहेत, ज्यांच्या चोची विजाच्या कडकडासारख्या तीव्र आहेत.
ती नदी सीगल, मगरी, जळू, मासे, कासव आणि इतर मांसाहारी जलचर प्राण्यांनी भरलेली आहे. तिच्या प्रवाहात पडणारे अनेक पापी लोक रडतात, ओरडतात, बोंबलतात आणि म्हणतात, हे भाऊ, हे बेटा, हे बाबा असे म्हणत तो पुन्हा पुन्हा शोक करू लागतो. भूक आणि तहानेने त्रस्त झालेला पापी प्राणी रक्त पितो. ती नदी फेसाळलेल्या रक्ताच्या प्रवाहाने भरलेली आहे. ती अत्यंत भयंकर आहे. जोरात गर्जना करते. पाहण्यास अत्यंत वेदनादायक आहे आणि भयानक सुद्धा आहे. पापी प्राण्याला त्याला फक्त पाहूनच बेशुद्ध होतात एवढी ती भयंकर अशी नदी आहे. त्या ठिकाणी अनेक विंचू आणि काळ्या सापांनी भरलेल्या त्या नदीच्या मध्यभागी पडणाऱ्या पापी लोकांचे रक्षण करणारे कोणीही नाही. पापी त्यांच्या शेकडो हजारो भोवऱ्यात पडतात आणि नरकात जातात. ते क्षणभर पाताळात राहतात आणि क्षणार्धात वर येतात. अरे पक्षा, ती नदी फक्त पापी लोकांसाठीच निर्माण झाली आहे. त्या पलीकडे काही दिसतच नाही. पोहणे खूप कठीण आहे, त्यामुळे खूप वेदना होतात. अशा प्रकारे अनेक दुःखाने भरलेल्या यमराजांच्या अत्यंत वेदनादायक मार्गावरती दुःखी आत्मा पापी रडत ओरडत बोंबलत पुढे जातो. काही पाप्यांना फासाने बांधले जाते, तर काहींना पराणीने ओढले जाते, तर काही प्राण्यांना शस्त्राच्या पुढच्या भागाने त्याच्या पाठीत भोसकून नेले जाते. काही नाकाच्या टोकाला जोडलेल्या लूपने ओढले जातात, तर काहींना कानाला जोडलेल्या लूपने, तर काहींना वेळेच्या चक्राने ओढले जाते, तर काही आत्म्यांना कावळ्याने ओढले जाते. ते पापी लोक गळ्यात, हाताला, पायात साखळ्यांनी बांधलेले आणि पाठीवर लोखंडी वजन घेऊन रस्त्यावरून सतत अहोरात्र चालत राहतात. यमाच्या अत्यंत क्रूर दूतांकडून गदाने मारहाण होत असते. ते त्यांच्या तोंडातून रक्ताच्या उलट्या करत असतात. उलट्या केलेले रक्त पुन्हा पित असतात. त्यावेळी त्यांच्या दुष्कृत्यांचा विचार करून पापी प्राणी प्रचंड पश्चाताप करतात आणि मोठ्या दुःखाने यमलोकावर जातात. अशा प्रकारे तो मंदबुद्धीचा प्राणी यमाच्या मार्गावरती चालत जातो. अरे मुला, अरे नातू, अशा अनेक प्रकारे आपल्या मुलांना, नातवंडांना, मुलाबाळांना हाका मारत असतात आणि रडत असतात. ते पश्चातापाच्या ज्वाळामध्ये हजार वेळा जळत असतात.
त्याला वाटतं की मानव जन्म हा मोठ्या पुण्यकर्माने मिळतो, पण तो मिळाल्यानंतरही मी धर्माचे पालन केलेच नाही. मी काय केले? मी दान केले नाही, अग्नीत हवन केले नाही, कधी तपश्चर्या केली नाही, कधी देवाची पूजा सुद्धा केली नाही, विधीनुसार तीर्थयात्रा केली नाही. म्हणूनच हे जीवा, तुम्ही जे काही केले आहे
त्याचे परिणाम भोगावेच लागतात. अरे शरीर, तू ब्राह्मणाची पूजा कधीच केले नाहीस, दिव्य गंगा नदीची कधी मदत घेतली नाहीस, सतपुरुषांची कधी सेवा केली नाहीस, इतरांना कधीही मदत केली नाहीस. म्हणून हे पापी जीवा, आता तुला हे प्रायश्चित्त भोगावे लागत आहे. पाणी नसलेल्या भागात मानव, प्राणी आणि पक्ष्यांसाठी कोणताही जलाशय बांधला नाहीस. तू गायी आणि ब्राह्मणाच्या उपजीविकेसाठी थोडासाही प्रयत्न केला नाहीस. म्हणून हे दुरात्म्या, तुला हे फळ भोगावे लागत आहे. तू दररोज दान दिले नाहीस, गायीच्या रोजच्या चाऱ्याची सुद्धा व्यवस्था केली नाहीस, वेद आणि शास्त्रांचे शब्द पुरावा म्हणून स्वीकारले नाहीस, कधी पुराणे ऐकले नाहीस, कधी पूजा पोथी वाचली नाहीस. आता तुम्ही केलेल्या दुष्कृत्याचं फळ तुला भोगावंच लागत आहे. स्त्री आत्मा देखील पश्चाताप करते आणि म्हणते की मी माझ्या पतीच्या हितकारक आज्ञांचे कधीच पालन केले नाही. मी माझ्या पतीशी विश्वासू राहण्याचे कर्तव्य कधीही पाळले नाही. मी माझ्या शिक्षकांना कधीही योग्य आदर दिला नाही. म्हणून हे व्याधा, आता तुम्ही जे केले आहे त्याचे फळ भोगावेच लागते. तू तुझ्या एकुलत्या एका पतीची धर्माच्या समजुतीने सेवा केली नाहीस. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तू त्याच्या शरीरात प्रवेश करून त्याचे अनुसरण केले नाहीस. विधवा झाल्यानंतर तू त्यागाचे जीवन जगली नाहीस. म्हणून हे शरीरा, तुम्ही काहीही केले नाही याचा परिणाम आता भोगावा लागतोय. महिनाभर उपवास करून, चंद्रायण उपवास इत्यादी तपशीलवार नियमाचे पालन करून शरीर सुकले नाही. मागील जन्मात केलेल्या वाईट कर्मामुळे विविध प्रकारचे दुःख सहन करण्यासाठी स्त्री शरीर मिळाले होते. अशा प्रकारे अनेक शोक केल्यानंतर त्याच्या मागील शरीराची आठवण करून तो यममार्गाच्या मार्गावरती चालत असतो, रडत असतो, माझे मानवी शरीर कुठे गेले? अरे तक्ष प्राण्या, अशा प्रकारे 17 दिवस वाऱ्याच्या वेगाने एकटा प्रवास केल्यानंतर 18व्या दिवशी भूत सौम्यपुराला पोहोचते. त्या सुंदर आणि महान सौम्यपुरामध्ये भूतांचा एक मोठा समूह राहतो. तिथे पुष्पभद्रा ही नदी आहे आणि एक अतिशय सुंदर दिसणारा वडाचा वृक्ष सुद्धा आहे. त्या शहरात त्याला यमाच्या दूतांनी विश्रांती दिलेली असते, जिथे दुःखी होऊन त्याला त्याच्या पत्नी आणि मुलाकडून मिळालेला आनंद सतत आठवत असतो. जेव्हा तो त्यांच्या संपत्तीचा, नोकर, नातवंडांचा इत्यादी विचार करू लागतो, तेव्हा तिथे राहणारे यमाचे सेवक त्याला म्हणतात, तुझी संपत्ती कुठे आहे? तुझा मुलगा कुठे आहे? तुझी बायको कुठे आहे? तुझा मित्र कुठे आहे? अरे मूर्खा, जीवाला त्याच्या कर्माचेच फळ भोगावे लागते, म्हणून यमाच्या या मार्गाचे दीर्घकाळ अनुसरण करावे. अरे दुसऱ्या जगाच्या प्रवासी, तुम्हाला माहिती आहे का की प्रवाशाचे ताकद आणि आधार हाच तो मार्ग आहे, ज्यासाठी तुम्ही कोणतेही प्रयत्नच केले नाही. संपूर्ण आयुष्य फक्त संपत्ती मिळवण्यामध्ये व्यर्थ घालवलात. अरे तो तुमचा प्रवासच नाही, तर तुम्ही त्या मार्गावरती का गेलात? तुम्हाला हेही माहीत नव्हते की तुम्हाला त्या मार्गावर नक्कीच चालायचे आहे का, किंवा मग त्या मार्गावर कोणताही व्यवहारच होऊ शकत नाही. रस्त्यावरील मुलांनाही हे माहिती आहे, पण अरे माणसा, तुला हे माहिती झालंच नाही. तुझा जन्म व्यर्थ गेला. तुम्ही ऐकलं नाही का की ब्राह्मणाच्या तोंडून तुम्ही पुराणातील वचने ऐकली नाहीत? असे म्हणत त्या प्राण्याला गदाने मारहाण केली जातो. तो पडतो आणि पळतो व फासाने जबरदस्तीने त्याला परत परत ओढलं जातं. येथे प्रेम किंवा दयाळूपणामुळे तो त्यांच्या मुलांची नातवंडांनी दिलेला मासिक नैवेद्य खात असतो. त्यानंतर आत्मा सौरीपूरला निघून जातो. त्या सौरीपुरात जंगम नावाचा राजा राहतो, ज्याने काळाचे रूप धारण केले आहे.
ज्याला पाहून तो प्राणी अत्यंत घाबरतो आणि विश्रांती घेऊ इच्छितो. त्या शहरात जाणारा आत्मा त्याच्या नातेवाईकांनी दिलेले 3 पट अन्न आणि पाणी खाऊन तो तेथे शहर ओलांडू लागतो. त्यानंतर ते भूत पटकन नागेंद्र भवनाकडे जाते आणि तिथली भयानक जंगले पाहून तो अत्यंत दुःखाने ओरडत रडत असतो. निर्दयी दूतांनी ओढून नेलेलं असतं आणि तो पुन्हा पुन्हा पडतो, पुन्हा पुन्हा रडतो आणि तो मार्ग चालत राहतो. 2 महिन्याच्या शेवटी तो निराश होऊन तिथे जातो. नातेवाईकांनी दिलेला परत नैवेद्य आणि पाणी, कपडे हे नैवेद्य खाल्ल्यानंतर त्याला पुन्हा पुन्हा यमकिंकराच्या फासाने ओढले जाते. तिसऱ्या महिन्यात तो गंधर्व नगराला पोहोचतो आणि तिथल्या त्रैमासिक नैवेद्य खाल्ल्यानंतर तो पुढे वाटचाल करू लागतो. चौथ्या महिन्यात तो शैलगमपूरला पोहोचतो आणि तिथे भूतांवर दगडांचा मोठा वर्षाव होतो. तिथे चौथ्या पाळीच्या वेळी जेवण खाल्ल्यानंतर तो काहीसा आनंदी होतो. त्यानंतर पाचव्या महिन्यात ते भूत क्रौचपुराला पोहोचते. क्रौचपुरामध्ये राहणारा ते भूत तिथल्या नातेवाईकाने दिलेला पाचवा मासिक नैवेद्य खाल्ल्यानंतर क्रूळपूरकडे पुढे जातो. 5.5 महिन्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी दिलेला अनशमिशिका पिंड घटदानाने समाधानी होऊन तो तिथे अर्धा मुहूर्त विश्रांती घेतो आणि नंतर यमाच्या दूतांनी घाबरून दुःखाने थरथर कापत तो ते शहर सोडतो आणि चित्रभवन नावाच्या शहरामध्ये जातो, जिथे यमाचा धाकटा भाऊ म्हणजेच विचित्र नावाचा राजा राज्य करत असतो. जेव्हा तो प्राणी त्या विशाल शरीराच्या राजाला पाहून घाबरून पळून जातो, तेव्हा कैवर्त मच्छीमार पुढे येतो आणि त्याला म्हणतो, ज्यांना ही महावैतरणी नदी ओलांडायची आहे त्यासाठी आम्ही एक होडी आणली आहे. जर तुमच्यात असे गुण असतील तर तुम्ही त्यात बसू शकता. ज्ञानी ऋषींनी दानाला वितरण देणे म्हणजेच वाटप करणे. ही वैतरणी नदी फक्त वाटेनेच ओलांडता येते, म्हणून तिला वैतरणी नदी असे म्हटलं जातं. जर तुम्ही वैतरणी गाय दान केली असेल तर बोट तुमच्याकडे येईल, अन्यथा येणारच नाही. त्याचे शब्द ऐकून तो आत्मा म्हणतो, अरे देवा. तो असे म्हणतो त्या भूताला पाहून नदी उकळू लागते आणि ते पाहून ते प्रेत किंवा भूत मोठमोठ्याने रडू लागते. ज्या व्यक्तीने आयुष्यामध्ये कधीही दान केले नाही असा पापी आत्मा त्याच वैतरणीत बुडतो. मग आकाशातून प्रवास करणारे दूत त्याच्या तोंडात एक गळ घालून त्याला ओढत घेऊन जातात, जसे मासे बासरी वाजरत ओढत असतात. तिथे षण्मासिक भोजन खाल्ल्यानंतर तो अत्यंत भुकेने व्याकुळ होत शोक करत पुढील मार्गावरती चालू लागतो. 7व्या महिन्यात तो बहवत पदपूरला जातो आणि तिथे तो त्याच्या मुलांनी दिलेला 7वा मासिक नैवेद्य खातो. हे पक्ष्यांचा राजा गरुड ते शहर ओलांडल्यानंतर तो दुःखद नावाच्या शहरामध्ये जातो. आकाशातून प्रवास करताना त्याला खूप दुःख होते. तो सतत रडत असतो. तिथे 8व्या महिन्यात दिलेला नैवेद्य खाल्ल्यानंतर तो पुढील प्रवासास निघतो आणि 9वा महिना पूर्ण झाल्यानंतर तो नानक करंदपूरला पोहोचतो. तिथे अनेक घाबरलेल्या रडणाऱ्या लोकांना पाहून रिकाम्या मनाचा तो माणूस स्वतः अत्यंत दुःखी होतो, कष्टी होतो आणि रडू लागतो. यमाच्या दूतांना घाबरून तो ते शहर सोडून 10व्या महिन्यात मोठ्या कष्टाने सुप्त भवन नावाच्या शहरामध्ये येऊन पोहोचतो, जिथे त्याला मुलांकडून पिंडदान आणि जलांजली मिळाल्यानंतरही तो आनंदी होत नाही. 11वा महिना पूर्ण झाल्यानंतर तो रुद्रपूरला जातो आणि तिथे तो त्याच्या मुलांनी दिलेला 11वा मासिक नैवेद्य अर्पण करतो, म्हणजेच खातो. 11.5 महिन्यानंतर तो आत्मा पयोवर्षण नावाच्या शहरामध्ये पोचतो. तिथे भूतांना त्रास देणारे ढग मुसळधार पाऊस पडत असतो. तिथे तो त्रासलेल्या भूत त्याला अर्पण केलेल्या श्राद्धाचा नैवेद्य खाऊ लागतो. त्यानंतर वर्ष संपल्यावर म्हणजेच 12 महिन्यानंतर तो आत्मा शीताधी नावाच्या शहरात येऊन पोचतो, जिथे थंडी बर्फापेक्षा 100 पटीने जास्त असते. थंडीमुळे तो त्रासलेला जीव, भुकेलेला तो प्राणी सर्व दिशांनी या आशेने पाहतो की कदाचित माझा कोणीतरी नातेवाईक येत असेल जो माझे दुःख कमी करू शकतो, मला अन्न पाणी देऊ शकतो. मग यमाचे दूत त्याला म्हणतात, तुमच्यात एवढा पुण्य कुठून आलं आहे? मग वार्षिक नैवेद्य खाल्ल्यानंतर तो संयम राखतो. त्यानंतर वर्षाच्या शेवटी जेव्हा भूत यमपूरजवळ पोहोचतो तेव्हा तो बहुभीतीपूरला जातो आणि एक हाताची लांबी मोजून त्याचं शरीर सोडतो. अरे पक्षा पुन्हा एकदा त्याच्या कर्माचे फळ उपभोगण्यासाठी त्याला अंगठ्या इतके मोठे हवेच्या रूपामध्ये एक यातनामय शरीर मिळते, म्हणजेच एक हातापुरते शरीर मिळते आणि ते मृत्यूच्या दूतासोबत जाऊ लागते. ज्यांनी अर्धदेव देहिक म्हणजे मृत्यूचे दान दिले नाही ते यमाच्या दूतांनी मजबूत बंधनात बांधले जातात. मोठ्या वेदनांनी ते यमपुरीला चालत जातात. हे स्वर्गीय जीवा, धर्म राजपूरमध्ये 4 दरवाजे आहेत. त्यापैकी दक्षिण दरवाजाकडे जाण्याचा मार्ग मी तुम्हाला सांगितला आहे. भूक, तहान आणि थकवा यांनी त्रस्त प्राणी या महान आणि भयानक मार्गावर कसे प्रवास करतात याबद्दल ही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अशा प्रकारे गरुड पुराणातील सरोद्वारमध्ये यममार्ग निरूपण नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला.